नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सत्याने पंकजचा गळा जोरात दिशी आवळून धरलेला असतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, ए सत्या सोड माझ्या बबड्याला सोडा. आता लगेच इथे निरूपा सुधाकर भाऊंना म्हणू लागते, अहो सोडायला सांगा ना या पनोतीला, बघा ना कसा वागतोय तो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा तुला खूप हौस होती ना फॅमिलीबरोबर गेट टुगेदर करण्याची, घे आता भोग मजा, तुला हेच हवं होतं ना. लगेच आता इथे सत्य म्हणू लागतो, अरे बाप बघ ना हा बबड्या कसा बोलायला आहे तुझ्याविषयी, हे सगळं मी ऐकून नाही घेऊ शकत हा. त्यामुळे त्याला गप्प बसायला सांग. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, बोलणार मी बोलणार, खरं तर ना ही सगळी चूक बाबांची, कारण मला या फुलवालीशी लग्न करायला भाग पाडत होते बाबा. फंडाचे पैसे बिझनेससाठी देतो म्हणून मला हिच्याशी लग्न करायला भाग पाडलं यांनी, आणि म्हणून तर हे सगळं घडलं. या फुलवालीशी माझं लग्न, हिची लायकी तरी आहे का एवढी? आता लगेच इथे सत्याला खूपच राग येतो. तेव्हा सत्या म्हणते, ए फुसक्या तोंडावर आणि नीट बोल. त्याच वेळेस आता इथे देविका म्हणू लागते, ए सत्या तुला ना अक्कल शून्य आहे, तुला अक्कलच नाही. आणि खरं तर ना मॅनर्स तर खूपच लांबची गोष्ट आहे, कारण मी जेव्हा तुझ्या टॅक्सीमध्ये पहिल्यांदा बसले होते ना तेव्हाच मी ओळखलं होतं या माणसाला मॅनर्सच नाही आहे. पण तेव्हा मी गप्प होते, पण आता मी गप्प बसणार नाही. माझ्या पंकजची आणि तुझी बरोबरी होऊच शकत नाही, कारण एक ड्रायव्हर कुठे आणि एक MBA मुलगा कुठे, त्यामुळे या दोघांची बरोबरी करणं शक्यच नाही आहे. आता लगेच इथे सत्य म्हणू लागते, तू मला अक्कल शिकू नको, आधीच सांगून ठेवतो, गप्प बस. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही गप्प बसणार, मॅनर्स नाही आहे तुला. आता मात्र निरूपाला हे सगळं बघून खूपच मजा येत असते. त्याच वेळेस आता मीरा लगेच देविकाला म्हणू लागते, ए माझ्या नवऱ्याबद्दल बोलण्याचा तुला काही अधिकार नाही आहे आणि माझ्या नवऱ्याला मॅनर्स नाही आहे असं म्हणते तू. अगं तुझ्या नवऱ्याचं बघ ना कसा बोलतोय आपल्या बाबांशी, हे नाही दिसत का तुला? त्याला आवर घाल, माझ्या नवऱ्याचं नको बघू. आता मात्र देविका तर मीराकडेच बघू लागते. मीरा खूप भडकलेली असते. त्याच वेळेस पंकज म्हणू लागते, फुलवाली तुझी ना फक्त फुलांची माळा करणे एवढीच लायकी आहे, त्यामुळे तू बोलायचं नाही. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, माणसाला ना आयुष्यात मेहनत करण्यासाठी अक्कल लागते आणि ती अक्कल माझ्या नवऱ्याकडे आहे आणि जगात दाखवण्यासाठी हिंमत लागते ती आहे, त्यामुळे माझ्या नवऱ्याला नावं ठेवायची नाही. आता इथे पंकजला राग येतो. तेव्हा लगेच पंकज आता मीराकडे बोट करतो आणि म्हणू लागतो, ए फुलवाली गप्प बसायचा, खरं तर ना मम्मा जे बोलते ना तू पनोती आणि ही तुझी बायको डबल पनोती, अगदी बरोबर करेक्ट शब्द आहे मम्मा, हाच शब्द यांना शोभतो. खरं तर ना पनोतीसाठी डबल पनोतीच योग्य आहे. आता लगेच सत्याला खूपच राग येतो. तेव्हा सत्या लगेच पंकजला म्हणू लागतो, ए फुसक्या अजूनही सांगतो बोट खाली घेऊन बोल, तुला काय बोलायचं आहे ना ते बोट खाली घेऊन बोल. तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही नाही बोट खाली घेणार मी, माझं बोट आहे, मी काहीही करेल, असं फिरवेल तसं फिरवेल, कुठेही फिरवेल, मी बोट खाली घेणारच नाही. त्याच वेळेस आता इथे सत्याला खूपच राग आलेला असतो, पण मात्र राग आवरण्याचा सत्या प्रयत्न करत असतो. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, खरं तर ना या फुलवालीचा बाप माझ्या बापाच्या ट्रेनखाली आला आणि मग तर सगळा दुःखाचा डोंगरच पसरला माझ्या बापावरती. हा बाप लगेच म्हणायला लागला की ही फुलवाली माझी जबाबदारी, त्यामुळे हिचं लग्न आपल्याच घरात व्हायला पाहिजे, हो की नाही? मग हिची पूर्ण फॅमिलीच आपल्या गळ्यात बांधली आणि मग बरं झालं ऐनवेळेस मी पळून गेलो, नाहीतर या बापाने मला अडकवण्याचा प्रयत्न केला होता. खरं तर ना ही फुलवाली ना मी दारात सुद्धा उभी केली नसते. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. तेव्हा लगेच सत्या पंकजला म्हणू लागतोय, फुसक्या मी तुला अजूनही सांगतो, बोट खाली घेऊन बोल, तिच्याकडे बोट करून बोलायचं नाही, ती माझी बायको आहे. आता मात्र मीरा सत्याकडे बघू लागते आणि हसू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आणि आयुष्यभरासाठी ती आता माझी बायकोच असणार आहे, त्यामुळे तिच्याविषयी मी एक शब्दही ऐकून घेणार नाही. तेव्हा पंकज म्हणू लागतो, बोलणार मी आज बोलणार आणि बोट करूनच बोलणार, कारण ते बोट माझं आहे, मी कुणाकडेही करू शकतो आणि काही करू शकतो. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं आहे होय, मग थांब. त्याच वेळेस सत्या आता पंकजचं बोट हातात धरतो आणि कडाकडा मोडतो. इथे पंकजचं बोट मोडलेलं असतं. पंकज जोरजोरात ओरडत असतो. आता निरूपा लगेच सुधाकर भाऊंना म्हणू लागते, अहो सोडायला सांगा ना याला, हा पनोती काय करतोय, माझ्या बबड्याचं बोट मोडतोय, ओ सांगा ना. पण मात्र सुधाकर भाऊ गप्प बसलेले असतात आणि सगळा काही तमाशा शांतपणे बघत असतात. सत्या मात्र आता जोरजोरात पंकजचं बोट वाकडं तिकडं करून ओढत असतो. आता देविका निरूपा दोघेही पंकजला बाजूला ओढण्याचा प्रयत्न करत असतात, पण सत्या काही बोट सोडायला तयारच नसतो. इकडे मीरा रवी दोघेही सत्याला समजवण्याचा प्रयत्न करत असतात. सत्या आता पूर्ण हॉटेलमध्ये पंकजचं बोट ओढत ओढत त्याला गोलगोल बिंगवत असतो. पंकज जोरजोरात मम्मा आम्हाला वाचव असे ओरडत असतो, पण मात्र सत्या काही कुणाचंही ऐकायला तयार नसतो. त्याच वेळेस आता सत्याने पूर्ण हॉटेलमध्ये घुमून घुमून पंकजला पुन्हा टेबलवरती आणलेलं असतं. आता लगेच निरूपा म्हणू लागते, रे पनोती काय करतोय, सोड ना. इथे देविकाही जोरजोरात ओरडत असते. सत्या आता इथे पंकजचं बोट टेबलवरती ठेवतो आणि त्या बोटावरती जोरजोरात बुक्क्या मारू लागतो. पंकजला खूपच त्रास होत असतो. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित थांब, हे सगळं काय चालू आहे? अरे आपल्याकडे सगळे लोक बघतायत, याचं काही भान आहे की नाही? त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, बघा ना हा पनोती कसा वागतोय, तुम्हाला दिसत नाहीये का? तुम्ही काही बोलत का नाहीये त्याला? बघा माझ्या बबड्याचं बोटाचं वाटोळ करून ठेवलंय. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा गप्पा बाईस, तू तर एक शब्दही बोलू नको, खरं तर हे सगळं तुझ्यामुळे झालंय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो पण मी. त्याच वेळेस सुधाकर भाऊ जोरात ओरडतात आणि म्हणू लागतात, आता एक शब्द जरी तोंडातून काढला ना, माझ्या एवढा वाईट माणूस कोणीही नाहीये निरूपा, त्यामुळे एक शब्दही तोंडातून काढू नको. खरं तर मला कुणाचाही एक शब्दही ऐकायचा नाही, आता तुम्हाला माझं ऐकावं लागेल. आता मात्र सर्वजण शांत बसले असतात. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा तुला खूप हौस होती ना फॅमिलीबरोबर ती इथे येऊन गेट टुगेदर करण्याची, घे आता बघ तुझ्या फॅमिलीने कसा तमाशा केला, बघितलं ना? ही अशी आहे का तुझी फॅमिली, हे असं प्रेम आहे तुझ्या फॅमिलीत निरूपा? बघ सगळे लोक तमाशा बघतायत आणि खरं तर हे सगळं तुझ्यामुळे झालंय निरूपा.
आता मात्र निरूपा म्हणू लागते, मी काय केलं? खरं तर या पनोतीने हे सगळं केलंय. बघितलं ना माझ्या बबड्याचं बोटाचं काय करून ठेवलं, किती त्रास होतोय त्याला. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो का, तुझा बबड्या शांत उभा होता का? निरूपा तू बैरी झाली की काय? अगं तुझा बबड्या किती बोलत होता, काय बोलत होता हे ऐकू नाही आलं का तुला? अगं सत्यजितने फक्त त्याचं बोट वाकडं तिकडं करून त्याला जखमी केलंय, त्याच्यावरती वार करून सत्यजितने चूक केली, पण तुझ्या बबड्याने काय केलं? अगं त्याने तर मनाला जखम केली. एक वेळ शरीराला जखम झालेली ती मलमपट्टी लावून बरी करू शकतं माणूस, पण मनाला रक्तबंबाळ केलेलं माणूस कधीही बरं होत नाही आणि त्यावरती मलमपट्टीही करता येत नाही. तुझ्या बबड्याला शब्द जपून वापरता आले नाही का? कसा बोलत होता तो हे दिसलं नाही का तुला? आता मात्र निरूपा गप्प बसलेली असते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित, पंकज, मला तुमच्याकडनं ही अपेक्षा नव्हती. अरे तुम्ही भावंड आहात ना, मग असे लोकांसमोर का तमाशा करताय? एकमेकांशी प्रेमाने वागू शकत नाही का तुम्ही? काय चालू आहे तुमचं? खरं तर मी विचार केला होता की रिटायर झाल्यानंतर माझ्या फॅमिलीबरोबर ती मी आनंदाने सुखाने राहील, पण इथे तर रिटायर झाल्यानंतर माझी फॅमिली भांडणं करते हे तर मला बघवणारसुद्धा नाही. खरं तर मी इकडे यायलाच नको होतं, पण कोणीतरी मला फसवून आणलं नाही इकडे, म्हणून मला इकडे यावं लागले आणि हे सगळं बघावं लागलंय. आता मात्र निरूपा म्हणू लागते, खरं तर ना हे सगळं या पनोतीमुळे झालंय. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा गप्प बैस, मी अजूनही सांगतो माझ्यासारखा वाईट माणूस कोणीही नाहीये, त्यामुळे गप्प बैस, हे सगळं तुझ्यामुळे झालंय. खरं तर ना फॅमिलीत भांडणं सुरू झाल्यानंतर ती भांडणं मिटवायचं बघायचं असतं निरूपा, पण तू काय करते, तू त्या भांडणात आणखीन तेल ओतते आणि त्या भांडणाचा भडका उडवते, म्हणून आज ही वेळ आली तुझ्यामुळे फक्त निरूपा. आता मात्र निरूपा गप्प बसलेली असते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ मीरा आणि देविकाकडे बघू लागतात आणि म्हणू लागतात, काय गं तुम्ही दोघे या घरच्या सुना आहात ना, मग घरातले पुरुष भांडत असताना तुम्ही दोघींनी त्यांना शांत करायचं असतं, भांडणं मिटवायचे असतात, पण तुम्ही काय केलं, तुम्हीही भांडतायत. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, खरं तर ना ही भांडणापेक्षा बघण्यापेक्षा ना मला आज मेलेलं बरं वाटतंय, मी मरावं असं वाटतंय. आता मात्र लगेच सत्य म्हणू लागतो, ए बाप काय बोलायलायस तू? अरे तू म्हणशील तसं वागायला तयार आहे मी, पण असं नको बोलू रे, प्लीज असं नको बोलू, मी असं काही होऊ देणार नाही आणि पुण्यांदा सांगून ठेवतो, असं काही तोंडातून अभद्र बोलायचं नाही हा. आता मात्र सत्या लगेच आपल्या बापाला सॉरी म्हणू लागतो. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, बाबा मला माफ करा, चुकलं माझं, पण असं नका बोलू. तेव्हा लगेच आता मीरा हात जोडते आणि म्हणू लागते, बाबा खरंच माझं चुकलं, मी चुकीचे वागले, मला माफ करा. आता इथे देविका ही सुधाकर भाऊंची माफी मागू लागते. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे फॅमिलीत एकमेकांना समजून घ्यायचं असतं, एकमेकांचं दुःख समजून घ्यायचं असतं, असे भांडणं नसतेत करायचे.
तुमचे हे भांडणं बघून ना मला जगावंच वाटत नाही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हे बघ बाप, मी तुला सांगितलं ना, तू म्हणशील तसा वागेल मी, पण असं पुन्हा बोलू नको रे. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो बाबा, असं नका बोलू. खरं तर ना तुमच्याऐवजी याने जायला पाहिजे होतं, हा पनोती गेला असता ना बरं झालं असतं. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊंना राग येतो, ते पंकजकडे बघू लागतात. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, अरे काय करताय तुम्ही? अरे बाबांनी एवढं समजावून सांगूनही तुमच्या लक्षात येत नाही का पंकज दादा? अरे तू अजूनही तेच बोलतोय का? आता मात्र सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे तुमचं भान नाहीये तुम्हाला, आपण कुठे आलोय, काय भांडतोय याच्याकडे लक्षच नाहीये तुमचं. पण त्या रव्याचा तरी विचार करा, अरे तो या जागेवरती काम करतोय, काय म्हणतील इथले लोक त्याला, त्याचा तरी विचार करा. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, खरं तर ना माझ्या बबड्याची ही सगळी अवस्था ना या पनोतीमुळेच झाली. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा तुझं हे बबड्या बबड्या पुराण बंद कर, आता तुझा बबड्या मोठा झालाय आणि आता झालेत ना भांडणं बघून, सगळं काही व्यवस्थित मिटलंय ना, मग चला घरी. आता अजून काही मजा बघायची का? चांगलं इथे आलो होतो ना, जेवण करून घरी गेलो असतो ना तर सगळं ठीक झालं असतं, पण नाही, आपल्याला खूप हौस भांडणं करण्याची ना, हो की नाही निरूपा? त्यामुळे आता खूप पोट भरलंय माझं, त्यामुळे चला घरी. असे म्हणून सुधाकर भाऊ तिथनं बाहेर निघून जातात. आता मात्र सगळे लोक निरूपा पंकज यांच्याकडे बघत असतात. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, माझ्या बबड्याची खूप वाईट अवस्था झाली, बबड्या खूप त्रास होतोय का रे तुला? तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो ग मम्मा, मला हॉस्पिटलला जावं लागेल, खूप पोट दुखतंय ग. त्याच वेळेस निरूपा रवीला म्हणू लागते, ए रव्या काहीतरी करणार आहे, बबड्याला हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल, आमची मदत कर ना, चल ना पटकन. आता लगेच देविका, निरूपा, पंकज आणि रवी तिथनं निघून जातात. आता मात्र मीरा सत्याकडे एकटक बघत असते. तेव्हा लगेच सत्या आता मीराकडे बघू लागतो आणि गुपचूप हॉटेलमधनं बाहेर निघून येतो. त्याच वेळेस आता लगेच सत्याला इथे खूप राग आलेला असतो. तेव्हा तो गाडीवरती हात जोरदार दिशी आपटतो आणि म्हणू लागतो, आज तरी फक्त या बबड्याच्या बोटावरती सोडलं याला, आता पुन्हा जर बापाला काही बोलला ना याचं टंगडं तोडून याच्या गळ्यात घालेल. आता लगेच निरूपा इकडे पंकजला हॉस्पिटलला घेऊन निघालेली असते. त्याच वेळेस इथे बाहेर आलेली मीरा सत्याकडे एकटक बघत असते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय झालंय आता, तू का माझ्याकडे बघती? का तुलाही हेच म्हणायचं असेल ना, मला ज्ञान पाजळायचं असेल, तुम्ही चुकीचं वागलात, तुम्ही असं नव्हतं करायला पाहिजे, हो की नाही, तेच सांगायचं असेल ना, सगळे मला चुकीचंच समजतात, मग त्यामुळे धूमकेतू तुला काय बोलायचं आहे ना ते बोलून टाक, मी सगळं ऐकायला तयार आहे, मला माहिती आहे ना तू हेच बोलणार आहे, तुम्ही जे वागलाय ना ते फार चुकीचं होतं असं तसं. त्याच वेळेस आता मीरा हसू लागते आणि म्हणू लागते, पण मला असं वाटतच नाही आहे तुम्ही चुकीचं वागलाय ते, मला वाटतंय तुम्ही अगदी बरोबर वागलाय. आता मात्र सत्या इथे धूमकेतूकडे बघू लागतो. तेव्हा लगेच आता धूमकेतू म्हणू लागते, हो तुम्ही अगदी बरोबर वागलात, मला काय बी प्रॉब्लेम नाही आहे यात. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, खरं तर ना आज फक्त बोटावरती सोडलं, असं वाटत होतं त्या बबड्याला ना ठेसून ठेसून असा त्याचा पुतळा करावा, असं ना म्हणजे निरूपा सगळ्या चौका चौकात घेऊन फिरली असते आणि म्हणले असते, दान द्या माझ्या बबड्याला, काहीतरी दान द्या, असं ना अशी अवस्था करायला पाहिजे या बबड्याची. त्याच वेळेस आता मीरा हसू लागते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तुला हसायला काय झालंय, तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा आता मगाशी आपल्यात भांडणं होती, तुम्ही माझ्याशी एक शब्दही बोलत नव्हता, पण आता बघा किती फाडफाड बोलताय माझ्याशी. तेव्हा लगेच सत्या गप्प बसतो आणि धूमकेतूकडे बघू लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, अ बोला बोला, मी फक्त आठवण करून दिली, तुम्ही माझ्याशी बोलणं बंद केलं होतं ना, पण मला तुमचं बोलणं खूप आवडतं ऐकायला, त्यामुळे तुम्ही केव्हाही बोललं ना तरी चालेल, मला खूप आवडतं, बोला बोला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, या ना बबड्याला मी सोडणार नाही, बापाविषयी एवढं सगळं बोलला आणि ती निरूपा आणि ती देविका त्याची साथ देत होती, नाही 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 आता बास. त्याच वेळेस निरूपा आता गेली असेल त्या बबड्याला हॉस्पिटलला घेऊन चांगली जिरवली. आता मात्र इथे मीरा हसू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तुला काय झालं दात काढायला? तेव्हा मीरा म्हणू लागते, खरंच thank you बरं का, तुम्ही सगळ्यांसमोर माझी बाजू घेतली, माझ्या बाजूने बोललात, त्यासाठी खरंच खूप खूप thank you. आता सत्या जोरजोरात हसू लागतो आणि म्हणू लागतो, ए धूमकेतू तुला वाटलंच का, पुन्हा तेच वाटलं, मी हे समजा तुझ्यासाठी केलंय असं वाटतंय का तुला? अगं तो फुसक्या बापाबद्दल काय काय बोलत होता म्हणून मला त्याचा खूप राग आला आणि म्हणून मी हे सगळं केले बरं का, एवढं नीट लक्षात ठेव. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो हे सगळे ठीक आहे हो, तुम्ही बाबांसाठी बोललात त्या पंकजला, पण ते बोट मोडलं ते पण माझ्यासाठीच मोडलं ना, कारण तो माझ्याकडे बोट दाखवून बोलत होता ना. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, पण thank you माझी बाजू घेतल्याबद्दल. सत्या मात्र एकटक मीराकडे बघू लागतो. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता घरी आल्यानंतर सर्वजण जेवणासाठी टेबलवरती बसलेले असतात. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, ए मीरा वहिनी अगं तुझं वाढून झालं असेल तर तू पण बैस की जेवायला सगळ्यांबरोबर. त्याच वेळेस मीरा आता ताट घेऊन येते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, आली, कोणी बोलावलं की लगेच आली, खरं तर ना हा सगळा तमाशा तुझ्यामुळे झालाय, तुला लाज कशी वाटत नाही? आता मात्र मीरा लगेच न जेवता आतमध्ये निघून जाते. तरी ते सत्यानेही हॉटेलमधनं पार्सल आणलेलं असतं. आता रूममध्ये सत्या एकटा खात असतो, मीरा त्याच्याकडे बघत असते. पण मात्र आता सत्या प्रेमाने मीराला कसं भरवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.